चिंगीच्या भातुकलीसारखाच आपणही आनंदानं आपला संसार उभारतो, कष्टानं एक एक वस्तू जमवतो, पण अचानक नियती डाव साधते आणि अवघा संसार उधळून लावते. भूकंप, पूर, चक्रीवादळ, गारपीट, वीज कोसळणे अशी अनेक संकटं महाराष्ट्रावर आली. त्यात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. अशा संकटामध्ये गरज असते ती आपुलकीची आणि भक्कम आधाराची, अश्रू पुसून पुन्हा आनंद फुलवण्याची. शासनानं हेच कर्तव्य पार पाडले. आपत्तीग्रस्तांना आर्थिक सहाय्य, सुरक्षित निवारा दिला. त्यांच्या आरोग्याची, मुलांच्या शिक्षणाची काळजी घेऊन त्यांच्या जीवनात आनंद फुलवला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा,
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन
आपल्या महाराष्ट्रात येत्या काही दिवसात विधानसभेच्या निवडणुका लागत आहेत. यापूर्वीच्या मागच्या काळात ज्या काही निवडणुका झाल्या त्यात आम्हाला वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना असं जाणवलं की निमशासकीय संस्थेतले शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी हे निवडणुकीच्या काळात आचारसंहिता न पाळता त्या काळात पैशांची देवाणघेवाण, मतदारांना प्रलोभन देणं अशा प्रकारचे उद्योग करत असतात आणि बहुतेक उभं राहणारे प्रस्थापित पक्षाचे जे पदाधिकारी असतात, प्रस्थापित पक्षाचे जे उमेदवार असतात ते संस्थानिक असतात आणि त्यांच्या दबावापोटी हा जो कर्मचारी असतो हा कर्मचारी त्यांच्या बाजूने कसं मतदान होईल यासाठी प्रयत्न करत असतात.
आणि यासाठी वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी असं ठरवलं आहे की जर निवडणुकीच्या काळात कोणी असा प्रचार करताना दिसलं तर त्याला कर्मचाऱ्याला आम्ही सरळ पकडून पोलिसांच्या स्वाधीन करू. तसेच त्या संस्थेची, ज्या संस्थेचा तो कर्मचारी असेल त्या संस्थेचा पदाधिकारी व कर्मचारी यांना बडतर्फ करून ती संस्थाच बरखास्त करण्यात यावी, अशा प्रकारची मागणी आम्ही वंचित बहुजन आघाडीतर्फे करीत आहोत. तसेच.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.